बाई काढतात.
नमस्कार, आज आमच्याकडे आहे हळदी कुंकू. आमच्या लास्ट नंबर सुनबाईंचं यंदाचं दुसरं हळदी कुंकू आहे. नवीन नवरीचं जेव्हा हळदी कुंकू असतं तेव्हा 5 वर्ष आपल्याला हळदी कुंकासाठी सुवासिनींना लागणारी वाणं वाटायची असतात. पहिल्या वर्षाला हळदी कुंकाचे करंडे किंवा पंचपाळं किंवा पुडीत बांधून हळदी कुंकू दिलं तरी पण चालतं. दुसऱ्या वर्षाला आपण हिरव्या बांगड्या, नंतर तुम्ही सुवासिनींना जे लागणारे आहेत आरसे, फणी हे असं काही तुम्ही वाटू शकता. हे आमच्या बाजूच्या महिला आलेल्या आहेत. हे आमच्या जोशी आंटी खूप हौशी आहेत. सुरुवातीला 5 जणी पाहिजेत हळदी कुंकू द्यायला, म्हणून त्या तिघी आल्या. त्याच्या बाजूला दोघी जणी माझ्या 2 सुना बसलेल्या आहेत. पहिलं हळदी कुंकू लावायचं, नंतर फूल द्यायचं आणि मग साखर फुटाणे द्यायचे आणि लाडू द्यायचा. लाडू देताना बोलायचं, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका. असे प्रत्येक महिलेला तिळगुळ देताना आपण बोलायचं आहे. आम्ही इथं बांगड्या आणि फणी आणलेली आहे, कारण आमच्या सुनबाईंचं दुसरं हळदी कुंकू आहे.
नाही, मला वाटलं मम्मी वरती बसेल म्हणून मी खाली
आपल्या पदरामध्ये वाण घ्यायचं आणि त्यांच्या पदरात द्यायचं आणि त्यांना नमस्कार करायचं. अशी हळदी कुंकू करण्याची ही पद्धत आहे. हळदी कुंकू करणं एवढं काही अवघड नाही किंवा जास्त अशी तयारी पण करावी लागत नाही. एकदम साधे सोपं सवासणींचं हे खूप महत्त्वाचं असं हळदी कुंकू आहे. हळदी कुंकाला येणाऱ्या सर्व महिलांनी नाव घ्यायचं असतं. तयारी कशी, हळदी कुंकू आहे म्हटल्यावर तयारी करायला पाहिजे ती ना.
तुझ्या सासूने
ह्याच्यावर टाकलेत नाव.
झालं तुम्हाला?
सासूने व्हिडिओ टाकलाय, आम्हाला येतच नाही.
एक फोन द्या मला, बघून तरी बोल.
फोटो काढ. ए बाई.
सुरुवात करा, घ्या.
हो मॅडम.
हो, तुमच्या मुलाला सांगा मला
घेतील त्या पण, त्या पण घेतील.
नवीन सून पहिला.
सगळ्यांनी घ्या.
पहिला मी परत बघायला गेली हो.
चल पहिले तुझा मान, पहिला तुझा मान, जा खुर्चीत बस आणि घे, आरामात घे.
परत बघायला गेली तर
बोल.
बोलू?
हा बोल.
बोल बोल.
परीक्षा देते असं वाटते मला. उखाणा घेते, लक्ष द्या. प्रफुल्लांचा सहवास मला आयुष्यभर लाभू द्या.
हो, एक नंबर.
वाव, टाळ्या वाजवा.
Short and sweet.
बोलो.
अरे मला एवढे मोठ्या लांब लचक लिस्ट पाठवली नव्हती.
हो, मी काय त्या मोबाईलवर बघून
हं?
हा, बोलते मी.
दाखव पाठवली.
बोलू काय?
हा.
झालं, बोल.
हा. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, प्रशांतरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वाव, टाळ्या वाजवा.
आयुष, त्या फोटो काढ.
भाभी तुम्ही घ्या,
हो, तुमची सून बाकी आहे.
ती घेईल.
हा, मग.
थांबा जरा सून.
घ्या, इथे घ्या.
हो तुम्ही घ्या.
हे काय घेते स्वरा?
तुम्ही स्वरा स्वराच्या वाटणीचं घेते.
बोला ना
की त्यांच्यावर काय आहे, आपलं आपण बोलून टाकायचं.
अगं अगं म्हशी, मला कुठे नेशी, रमेशचं नाव घेऊ दे हळदी कुंकाच्या दिवशी.
वाव, जिज्ञासाई,
कुठला पण.
तुम्ही या.
सासू माझी दयाळू, दीर माझे हौशी, गणपतरावांचं नाव घेते हळदी कुंकू दिवशी.
वाव, मला एवढी जुळवायला किती वेळ लागला व्हिडिओ टाकला तो, तुमच्याकडेच आली असती मग.
एक जग 12 glass, Ashwin Modi first class.
Wow, मस्त. आंब्यात आंबा कोकणातील हापूस आंबा, आंब्यात आंबा कोकणातील हापूस आंबा, विजय शिंदेचं नाव घेते हळदी कुंकाला थांबा.
थांबलोय.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रवीणरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
कॉकवाला ना.
पुरणपोळीचे तेवढे आले होते.
काळोख येतोय रे आयुष.
माणसांनी बघितलं.
हा, ते मला माहिती आहे.
तो लाडू दे, हळदी कुंकू दे.
हे लाईट नको लावू, चांगले लावू.
4.5 लाख
चांगलं तर दिसतं.
आंब्याची तर पुरणपोळी एक नंबर, आम्ही खाल्लेली खाली.
व्हिडिओ कर बा.
पायल नाम लेવાનું છે.
हा.
મને નથી આવડતું.
आम्ही ऐकायला बसलोय ना.
2 4 खूप छोटा होता, 2 8 खूप मोठा होता. 2 4.
पण आमचे 2 8 आहे.
मला पण तेवढे.
हळदी कुंकूचा प्रोग्राम सेट करायचा आहे.
या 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 या. हा.
गाणं म्हणाल ना तुम्ही सुरुवातीला?
काय बोलू?
सुरुवातीला गणपतीचं गाणं म्हणाल ना?
आयुष,
सांगितलं ना.
मला मी विचार घे बेबी. पावला विचार आणि
हे आम्ही काय बोलतो, पण छान वाटतं. ते असं पकडायचं पण अनन्या दाखव ना. हे असं आहे.
मी आताच फोन केला.
नको व्हायला की नाही आम्हाला सांगितलं.
चला, आपण सगळे
6 जण झाले.
सहा आणि मी एक सात आणि 8 जण.
आणि माझं एक 8. हा.
माझा एकटीचा नाही टाकायचा सगळं.
सगळ्यांचे टाकणार, एकटीचं कसं?
नाही घेत बेटा. त्यांचं लग्नाचं
कोण कोण येणार ते पण बघून ठेवा, नंतर गेल्या वर्षी तुम्ही सारखं गोंधळ नको.
हा, तेच. हिला सांगितलं होतं.
नाही काय होतं होतं तसं, शाळेमध्ये पण तसंच होतं.
मी नार्वेकर राहायची ना, ती मला मी पण वरती 12 माळा
नाही घरात पाहुणे आले असेल ती पण ठेवा असं.
त्यांना पण घेऊन येतात.
असं ती बोलली होती मला.
आम्ही काय केलं माहितीये का, आम्ही
हो, पण ती इथे राहते.
हळदी कुंकाचा म्हणजे हे आहे, सुपारीचं लेखा.
जसं फिरलो ना तसं डायरेक्ट पैसे काढले.
या ना वरती बसा. हो बसा वरती. हा हा बसा, हो बसा,
हे जाऊ दे, बाबा येणार.
मी सांगते तुम्हाला.
हो या, हो मग.
बाई काढतात.